अरबाज. आणि आता मात्र खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव आणि या एक धावेने संघाचा श्री गणेश झालाय. पुन्हा एकदा सौरभ मारा करेल सौरभ याला संघासाठी पहिलं वैयक्तिक पहिला षटक घेऊन आला तो सौरभ. सुंदर टाकलेला चेंडू,
नो बॉल बाहेर.
फलंदाज बीट होतोय. धावसंख्या आहे तिथे एक. आणि आता मात्र सुंदर फटका मारला, चेंडू होतो एक धावीसाठी. संख्या धावसंख्या ती दोन, बिनबाद दोन. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला सौरभ कडून. पुन्हा एकदा सौरभ मारा करेल सौरभ याला. आणि आता मात्र खराब चेंडू, अतिरिक्त एक धाव, धावसंख्येत भर, धावसंख्या आली ती तीन. पुन्हा एकदा सौरभ मारा गेले सौरभ याला. सुंदर टाकलेला चेंडू, परंतु पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव, धावसंख्येत भर, धावसंख्या ती चार, बिनबाद चार. आणि आता मात्र सुंदर टाकलेला चेंडू आणि हा फलंदाज बाद होते. क्लीन बोल्ड, पहिलाच धक्का बसतोय सौरभच्या स्वरूपात रदा स्पोर्ट या संघाला. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला राज राज इलेव्हन पालू या संघाकडून. आता मात्र त्याच्या करण्यासाठी आला तो खाली बॉलिंग मारतो सौरभ. आणि सुंदर चेंडू, तितका सुंदर फटका, चेंडू जातो एक धावीसाठी. धावसंख्येत भर, धावसंख्येला ती पाच, एक गडी बाद पाच,
या या घे.
धावसंख्येला पाच.
बॉल.
आणि आता मात्र खराब चेंडू, अतिरिक्त एक धाव, धावसंख्येत भर, धावसंख्येत सहा, एक गडी बाद सहा. आणि सुंदर कट केला चेंडू, चेंडू होता एक धावीसाठी. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक.
श्री बालाराम तांबे यांचे येथे आगमन झालेले आहे.
आणि आता मात्र खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, वन प्लस वन टोटल दोन धावा, धावसंख्येत भर, धावसंख्येला ती नऊ.
त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. श्री बालाराम तांबे.
आणि आता मात्र पुन्हा एकदा खराब चेंडू, वन प्लस वन टोटल दोन धावा, धावसंख्येत वर, धावसंख्येला ती अकरा, एक गडी बाद अकरा.
बॉलिंग मध्ये तो ऋषिकेश स्ट्राईकला आहे तो अरबाज. आणि आता मात्र खराब चेंडू आणि चेंडू जातो सीमारेखा बाहेर. टोटल पाच धावा, धावसंख्येत भर, धावसंख्या आली ती सोळा. आणि आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण, चेंडू होतोय निर्धाव, धावसंख्या आहे तिथेच सोळा. सुंदर फटका, धावसंख्या आली होती वीस. आणि आता मात्र सुंदर टाकले चेंडू, फलंदाज बीट होतोय,
श्री बालाराम तांबे इथे आगमन झालेलं आहे.
चेंडू होतोय तो धावसंख्या आली होती एकवीस. यापुढील होणारा सामना जय भवानी विडवले विडव विलवडे वर्सेस नवलाई बापेरे. दोन्ही संघाच्या संघाला नाणेफेकीसाठी यायचंय. यापुढील होणारा सामना जय भवानी विलवडे वर्सेस नवलाई बापेरे. धावसंख्या झाली.
विजय नारायण रांबाडे करतील, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. टाळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात सर्वांनी
सुंदर फटका, चेंडू जातोय खादील खाली.
काय वाट आहे सगळ्याची.
सुंदर चेंडू टाकला आणि हा क्लीन बोल्ड होतोय. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला आदित्यकडून आणि त्याच्या वेळेस तो सोयल.
बॅट आमच्या आणायचं ना, काय फायदा पण नाही मला वाटतं. तुझं जाईल रे, त्याचं जाईल. ग्रीन वरून मार. आता जाणार ना उडी मारली. रामूवर माझ्या लेफ्ट साईडला शॉट सगळे वगैरे लावणार.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. मारा करेल आदित्य सोहेल सोहेल याला. सुंदर टाकलेला चेंडू आणि हा पुन्हा एकदा क्लीन बोल्ड.
मी विजय नारायण रांबाडे यांना विनंती करतो, ते बा श्री बालाराम तांबे यांना टॉस उडवण्यासाठी घेऊन जातील.
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला आदित्यकडून
तो राहतोय का? होय.
आणि हा हॅट्रिकचा चान्स आदित्य याला.
आमच्या कोणत्या सोबत नको लावू.
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला पालू या संघाकडून.
तो पण नाही ना बिचारचा. हा कुठे आहे? हा कोण मला होता
स्ट्राईकला तो हुसेन. सुंदर टाकलेला चेंडू,
आउट बॅट्समन बाहेरच गेलाय.
बाहेर गेला आउट. हा.
आणि हा फलंदाज बाद बाद होतोय आणि आदित्यला हॅट्रिक मिळते.
नाही रे, रनआउट झाला. हॅट्रिक आहे.
सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे तिथे तेवीस.
असेल भाव वाटतं. अजून पण झाला होता, आता रनआउट पण झाला होता तेवढ्यातच.
आणि सुंदर गोलंदाजी आणि पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय. Clean bowled.
Out असेल.
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला आदित्यकडून. धावसंख्या आहे ते तेवीस. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, इतका सुंदर कट केला चेंडू, चेंडू एक धावेसाठी षटक स्ट्राईकला येतो ऋषी. आणि आता मात्र खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, वन प्लस वन.
मला काय तू येणार आहे ते
पुन्हा एकदा
केव्हा उद्या येशील?
सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या आहे तिथे दोन.
हो, कधी येशील
पुन्हा एकदा सौरभ मारा करेल ऋषी याला.
सांग त्यांना विचार.
आता मात्र फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बसतो ऋषी. बॅट्समन सांगायचंय. आता मात्र त्याच्या गणेश येतो प्रभात, बॉलिंग मध्ये सौरभ. आणि सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते, तितका सुंदर कट केलेला चेंडू, चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या आली ती चार, एक गडी बाद चार. आता मात्र खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव. धावसंख्येत पण धावसंख्या आली ती पाच. आणि पुन्हा एकदा सुंदर कट केलेला चेंडू, चेंडू जातोय एक धावेसाठी. धावसंख्या आली ती सहा, एक गडी बाद सहा. अतिशय संताशी खेळी पाहायला मिळते आपल्याला पालू या संघाकडून. आणि पुन्हा एकदा सुंदरसा टाकलेला चेंडू, चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या आहे तिथेच सहा. पुन्हा एकदा सौरभ मारा करेल. सुंदर फटका, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे तिथेच सहा.
झोपायला मी मा- मी दोन दिवस नाही ते कामावर. सकाळी मला आठ वाजता पोहोचलो तिकडे. आज उद्या काय भंडारा आहे आमचा.
आणि आता मात्र खराब चेंडू, धावसंख्या आली ती आठ.
किती करायचं आहे?
चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या आली ती नऊ.
आमची मॅच कोणी बघितलं विचार तरी कोणाला पण वळखीचा पण नाही.
एक गडी बाद नऊ. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला
नेट मधनं दिसत नाही बाबा.
अरबाज कडून. आणि आता मात्र खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव. धावसंख्येवर धावसंख्या ती दहा. एक गडी बाद दहा. आणि पुन्हा एकदा खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव. धावसंख्या झाली ती अकरा. पुन्हा एकदा
आम्ही हरलो
एक रन मिळवण्यात यशस्वी. धावसंख्या झाली ती बारा.
पूर्ण टीम आहे कोणची?
अरे पण ते आत्ताची
वर्षी पहिले चांगले लागू दे ना.
पुन्हा एकदा सुंदर फटका, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे तिथेच बारा.
तेच केलं नाही.
आता मात्र सुंदर फटका, चेंडू जातो सीमारेखा पार, चार धावेसाठी. धावसंख्या झाली ती सोळा. एक गडी बाद सोळा. सुंदर फटका पाहायला मिळाला आपल्याला सौरभच्या बॅटमधून चार धावेसाठी. धावसंख्या सोळा.
किती करायचं आहे?
आणि आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका, चेंडू जातो सीमारेखा पार आणि चार धावा. धाव संख्येने धावसंख्या आली ती बॉलिंग करत
नाही नाही नाही.
स्ट्राईकला प्रभात. सुंदर कट केलेला चेंडू एक धावेसाठी. धावसंख्या झाली ती एकवीस. सुंदर कट केलेला चेंडू, चेंडू एक धावेसाठी. धावसंख्या बावीस.
आज तुम्हाला टाइम कुठं आहे? भंडारा.
आणि आता मात्र सुंदर कट केला चेंडू, चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या झाले तेवीस.
अरे तो अडकलाय माशासारखा.
तीन चेंडू दोन धावा.
हा बघ, कुठं आहे तो नक्की बॉल?
तीन चेंडू दोन धावा. आता मात्र सुंदर कट केलाय चेंडू, चेंडू आता एक धावेसाठी. आता मात्र दोन चेंडू एक धाव आणि सामना कंपल्सरी चेस राहील याची दोन्ही संघाच्या संघाने नोंद घ्यायची. दोन चेंडू एक धावा आणि सुंदर कट केला चेंडू आणि या सामन्यामध्ये विजयी संघ ठरलाय तो पालू. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. तसेच.